नमस्कार, आज आपण आलेलो आहोत जे. के. रोपवाटिका पलूस या ठिकाणी. आज आपल्यासोबत आहेत कैलास माळी सर. आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. सर, ऊसाची निवड करत असताना कशी निवड केली पाहिजे, काय सांगाल याबद्दल?
पहिली गोष्ट नमस्कार, मी कैलास माळी, जे. के. रोपवाटिका पलूस या ठिकाणी माझी रोपवाटिका आहे आणि तुम्ही आमच्या रोपवाटिकेला आलात याबद्दल पहिले तुमचे आभार. आता तुमचा जो प्रश्न आहे व्हरायटीची निवड, तर व्हरायटीची निवड हंगामानुसार राहते. कोणता आता आपल्या महाराष्ट्रामध्ये अडसाली हंगाम, सुरू हंगाम आणि पूर्व हंगाम असे तीन हंगाम आहेत. तीन हंगामामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या अर्ली व्हरायटी काय आहेत, काय लॉंग टर्म चालणारे व्हरायटी आहेत, हे हंगाम आपण कोणता निवडतोय त्याच्यावरती व्हरायटीची निवड करणं गरजेचं आहे. असं
व्हरायटीची निवड करत असताना कोणकोणत्या व्हरायटी आहेत त्याबद्दल काय सांगाल?
अडसाल हंगामाला प्रामुख्यानं जे सगळ्यात एव्हरग्रीन व्हरायटी आहे ती को 86032 ही व्हरायटी कोइंबतूरच्या ऊस संशोधन केंद्रानं तयार केलेली व्हरायटी आहे आणि सगळ्यात जास्त उत्पादन देणारी ही व्हरायटी आहे. दुसरी व्हरायटी जर म्हणाल तर COM 0265, त्याला फुले 265 असं सुद्धा म्हणतात. तर ती जात पाडेगाव ऊस संशोधन केंद्र पाडेगाव महाराष्ट्रात त्यांनी तयार केली. ते खास करून ती जात तिन्ही हंगामाला चालते. ती चोपण जमीन, पाणी साठणारी शारवट ह्या जमिनीमध्ये प्रामुख्यानं ती व्हरायटी केली जाते. नंतर त्याच्यानंतर येते MS 10001 ही सुद्धा जात पाडेगावच्याच ऊस संशोधन केंद्राने तयार केलेली आहे. ती अर्ली व्हरायटी आहे, पूर्व हंगाम, सुरू हंगाम या दोन हंगामासाठी चालणारी. तिचं सुद्धा ॲव्हरेजली चांगलं आहे, उत्पादन चांगलं येतं तिला. चौथी जात जर म्हणाल तर को VSI 08005 ही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट मांजरी पुणे यांनी ही व्हरायटी प्रसारित केलेली आहे. ही व्हरायटीला पण शिफारस तीन हंगामाची आहे, पण शक्यतो शेतकऱ्यांच्या अनुभवानुसार ती व्हरायटी दोन हंगामासाठी चांगली ॲव्हरेज देणारी असं शेतकऱ्यांच्या फीडबॅक तसे आलेले आहेत. पाचवी व्हरायटी जर म्हणाल तर आता नवीनच प्रसारित झालेली PDN 15012 ही जी व्हरायटी आहे ती पाडेगावच्या ऊस संशोधन केंद्राने तयार केलेली आहे. तर ती सुद्धा जात आता चांगली महाराष्ट्रामध्ये चांगली तिला वाढ आहे तिची किंवा ग्रोथ चांगली आहे आणि मागणी सुद्धा चांगली आहे, त्याला शेतकऱ्यांचा रिस्पॉन्स चांगला आहे. परत पुन्हा कोईमुत्तूरनं पण को 18009 ही एक जात प्रसारित केलेली आहे. कोईमुत्तूर ऊस संशोधन केंद्र हे भारतात सगळ्यात मोठं ऊस संशोधन केंद्र आहे. ती पण व्हरायटी आता आमच्या शेतामध्ये लावलेली आहे. चांगले त्याचे सुद्धा अजून तर रिझल्ट चांगले आहेत. अजून त्याचे पुढं कसे कसे रिझल्ट येतात त्याच्यावरती ते पुढे शेतकऱ्यांना कसे चालते काय चालते त्याच्यावरती अजून आमचा स्टडी चालू आहे. ह्या तर प्रामुख्याने आपल्या महाराष्ट्रामधल्या व्हरायटी आता चांगल्या आहेत.
सर, शेतकऱ्यांनी जर कांडी लागण केली तर किती दिवसात ती उगवण क्षमता त्याची असते, काय सांगाल याबद्दल?
पहिली गोष्ट कसं राहतंय, उगवण क्षमतेला वातावरणाचा रोल फार मोठा आहे. सरासरी वातावरण कसं आहे, किमान 28 ते 32 डिग्री जर टेम्परेचर असेल तर उगवण सगळ्याच व्हरायटीचे फास्ट होते. वातावरणात जर आता कांडी आपण लागण केली आणि जर पाऊस वगैरे झाला तर थोडेसे लेट होते. पण बेसिकली जर म्हटलं तर किमान 8 ते 10 दिवसामध्ये ऊसाचा कोंब हे बोटभर तर उगवून यायलाच पाहिजे. आणि चांगली जर उगवण आपल्याला शेतकऱ्यांना जर हवी असेल तर त्याचे थोडंसं पथ्य आहेत म्हणा किंवा त्याचे नियम्स आहेत. बियाणं कवळं पाहिजे, किमान 9 महिन्याचंच बियाणं पाहिजे. शक्यतो बियाणं फाउंडेशन सीड असावं. स्वतः शेतकऱ्यांनी बेनेमाळा थोडासा करून ते बियाणं वापरलं तर चालेल, पण किमान 9 महिन्याचंच बियाणं असावं आणि डोळे रसरशीत असावे त्याचे. शक्यतो करताना एक डोळा कांडी लागण करावी आणि कांडी लागण ज्यावेळी करणार आहे त्यावेळी एवढी काळजी घ्यायला पाहिजे की कांडी जास्त खोल न जाता किमान 1 इंच जमिनीमध्ये खोल गेली पाहिजे. जेवढी जास्त खोल जाईल तेवढी उगवण क्षमता कमी राहील, ही त्यामध्ये काळजी घ्यायला पाहिजे. पुन्हा बियाण्याची प्रोसेस करावी लागेल त्याला, चुन्याची निवळी आणि त्यामध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक याचे बियाण्याची प्रोसेस करून जर कांडी लागण केली तर त्याची उगवण क्षमता चांगली भेटेल. आणि पुन्हा त्याला थोडंसं वातावरणाचा रोल तर आहेच, वातावरण चांगलं बघूनच कांडी लागण केलेली कधीही चांगली. आणि शक्यतो जरी त्यामध्ये तुटाळ जरी झालं तर लगेच त्यामध्ये गॅपिंग करून घेणे हे गरजेचं आहे, नाहीतर प्लॉट कमी जास्त वरचढ असं थोडंसं हे होतो. यासाठी शेतकऱ्यांनी वातावरण चांगलं असेल, बियाणं चांगलं निवडणे आणि योग्य त्या परफेक्ट माणसांच्याकडूनच लागण करून स्वतः मालकाने लक्ष देऊन लागण करून घेणे ही तिथं काळजी घेण्याची गरज आहे.
सर, शेतकऱ्यांनी बियांची निवड कशी करावी, काय सांगाल याबद्दल?
पहिली गोष्ट की जे बियाणं आहे ते किमान 9 महिन्याचंच असावं, किमान त्याचं 16 ते 17 कांडीपर्यंतच बियाणं असावं. त्याच्यापेक्षा जास्त जर कांड्या असतील उसाला तर खाल्ल्या बुडक्याकडल्या एक 2 ते 3 कांड्या उगवणार नाही आहेत, त्या 2-3 कांड्या काढून मग वरलंच ते उगवण चांगली त्याची होईल. किमान बियाणं असताना हे असावं, पेरं लांब असावं, डोळा जो आहे त्याचा तो रसरशीत पाहिजे. जर 2 डोळे कांडी करणार असेल शेतकरी तर ह्या पद्धतीमध्ये अशी कांडी केली पाहिजे. लागण करताना एक डोळा हे असा एक साईडला, एक डोळा त्या साईडला अशी लागण केली पाहिजे 2 डोळ्याच्या कांडीसाठी. एक डोळ्याची जर कांडी करायची असेल तर ह्या पद्धतीमध्ये कांडी कट करायला पाहिजे. डोळ्याच्या पाठीमागला भाग जो आहे तो जास्त पाहिजे आणि डोळ्याचा पुढला भाग जो आहे तो कमी पाहिजे. ह्याच्या मागलं शास्त्रीय कारण हे आहे की ज्या वेळेला उगवण क्षमता होणार आहे त्याची, त्यावेळेला त्याला अन्नद्रव्य जो पुरवठा होतो तो पाठीमागल्या साईडून होतो त्या डोळ्याला, त्यावेळी त्याला उगवण क्षमता चांगली ताकद भेटते, त्याच्यामुळे पाठीमागली बाजू जास्त पाहिजे. आणि हे जर एक डोळा कांदा आपण घालणार असेल तर शक्यतो सूर्याच्या दिशेनं हा डोळा वरती करून किमान 1 इंचभरच जमिनीमध्ये खोल जाईल एवढी दक्षता घेऊन अशी ही कांडी लागण करायला पाहिजे. त्यावेळी किमान 95% उगवण चांगली भेटते. बियाणं निवड जी आहे, हे बियाणं जर चांगलं असेल तर तुमच्या उत्पादनामध्ये किमान 15 ते 20 टक्क्याची वाढ झालेली आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे आणि हे अनुभवाच्या बोलातूनच मी सांगतोय तुम्हाला.
वरायटीनुसार सरासरी ऊसाचे उत्पन्न कसे राहते, काय सांगाल याबद्दल?
ऊसाच्या उत्पन्नामध्ये महत्त्वाचा वाटा जो आहे तो हंगामाचा आहे. हंगाम कोणता आपण निवडतोय त्यावरती ऊसाचं उत्पादनाचं आहे. आता 86032 जी व्हरायटी आहे ती अडसाळी हंगामाला आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर फार मोठ्या प्रमाणात चालते. इस्लामपूरचे शेतकरी आहेत, त्यांनी तर 155 टन एकरी ऊस उत्पादन घेऊन रेकॉर्डच केला आहे. तर किमान आता माझ्याकडे बरेच शेतकरी असे आहेत की 100 प्लस काढणारे 86032 या वाहनामध्ये. हंगाम जो आहे ह्यातला हंगामाचा रोल मोठा आहे. अडसाळी हंगामामध्ये किमान कमीत कमी 80 पासून 140, 150 पर्यंत तर 86032 या व्हरायटीचं उत्पन्न निघतं. 265 जो व्हरायटी जी आहे थोडेसे चिबड्या जमिनीत लागत असल्यामुळे ते तिचं उत्पादन क्षमता सुरुवातीच्या काळामध्ये वाढ त्याची स्लो असते, नंतर वाढ फास्ट होते. पण किमान जरी तो ऊस असेल तरी 70 ते 100 ही रेंज त्याची 265 ह्या वाणाची राहते. MS 10001 ही जे वाण आहे तर तो वाण अर्ली वाण आहे, पूर्व हंगाम सुरू हंगामासाठी चालणारा. तर किमान त्याची सुद्धा उत्पादन क्षमता जी आहे ती किमान 60 टनापासून ते 100 टनापर्यंत त्याची सुद्धा आहे. 8005 हा जो वाण आहे ह्या सुद्धा अर्लीमध्येच आम्ही बऱ्यापैकी रिकमेंडेशन करतो शेतकऱ्यांना. तर तो 13 महिन्याच्या आत जर ऊस हार्वेस्टिंग झाला तर त्याचं सुद्धा किमान 70 ते 80, 85, 90 पर्यंत उत्पादन सहज निघू शकतं. आता बाकीचं PDN वगैरे ह्या ज्या नवीन जाती आल्यात 18009 आणि PDN 15012 ह्या जातींचा अजून बियाण्यासाठीच खप आहे. ह्याचं शास्त्रीय जे उत्पादन देतात त्याचं ते त्यांचं शास्त्रीय असतंय, पण प्रॅक्टिकली ज्यावेळी कारखान्याला ऊस शेतकऱ्याकडून जातो त्याच्याकडून फीडबॅक ज्यावेळी येतो त्यावेळी खरं आम्ही ॲव्हरेजचं ते हे म्हणतो. तर त्याचं अजून ॲव्हरेजचं आम्हाला अशी आलेलं नाही. भविष्यात ह्या वर्षामध्ये आता ऊस कारखान्याला जाईल त्यावेळी त्या व्हरायट्यांचं ॲव्हरेजचं चांगली माहिती आपल्याला मिळेल.
सदर जातींची वैशिष्ट्ये काय आहेत, काय सांगाल याबद्दल?
प्रत्येक जातीचं वैशिष्ट्य वेगवेगळं असतं. म्हणजे सरासरी कमी दिवसात अर्ली व्हरायटींचं वेगळं आहे, लॉंग टर्म व्हरायटींचं वेगळं आहे. आता पहिल्यापासून जर 86032 पासून जर घ्यायचं म्हटलं तर 86032 ही जात शेतकऱ्यांस पॉप्युलर आहेच. तर तिचं वैशिष्ट्य जर म्हणाल तर किमान 50 ते 55 कांडीपर्यंत ऊस जाऊ शकतो. 3 ते 4 कंडकं करावे लागतात ऊसाला, ठेवायला जागा राहत नाही एवढा ऊस प्रचंड वाढतो आणि त्याला शक्यतो तुरा लवकर येत नाही किंवा अंगसा फुटत नाही त्या ऊसाला 86-032ला. असं ती जात एव्हरग्रीन होण्यामागचे हेच कारण आहे की त्याला वाढ त्याची जी आहे ती शक्यतो थांबत नाहीये. 50-55 कांडीपर्यंत गेलेले ऊस आम्ही बघितलेले आहेत. तर दुसरी व्हरायटी जर 265 म्हणाल तर त्यामध्ये थोडासा तुरा लवकर येतो, त्याला तुरा आली की त्याची वाढ वरली थांबली, नंतर त्याला अंगसा काढायचं प्रमाण येतं. मग काही शेतकऱ्यांचा समज असा आहे की अंगसा निघाल्या की त्याच्या वजनात घट होते, तर घट होते का तर अगदी होते, पण किमान अंगसा निघाल्यापासून 30 ते 35 दिवसानंतर घट व्हायला थोडीशी चालू होते. हे थोडं 265चं थोडंसं हे आहे. पुन्हा MS 10001ला जर आपण हे करायला गेलो तर कमी दिवसामध्ये वाढणारी जात आहे ते, चांगल्या पद्धतीत वाढते, फक्त त्याला सुद्धा थोडंसं अंगसा निघतात किंवा तुरा येतो लवकर. आणि जे जे म्हणाल पेडियन 15012 तर त्याला अजून तर काय आता 9 महिन्यामध्येच बियाण्यासाठी तो ऊस तुटल्यामुळं त्याला तुरा वगैरे आलेला नाही. तसंच 8005 जर म्हणाल तर 8005 सुद्धा खूप वाढतो ऊस, त्याचं वाढ 6 फुटापर्यंत लांबडं येतं आणि कमी त्रासामध्ये पल्लेदार ऊस दिसतो. कमी दिवसामध्ये यील्ड पण चांगला आहे त्याला. फक्त शक्यतो शेतकऱ्यांचा असा फीडबॅक आहे की किमान 13-14 महिन्याच्या आतच त्याचं हार्वेस्टिंग झालं पाहिजे, असं या व्हरायटीचं आहे. 18009 जी व्हरायटी आहे ती पण अजून ट्रायल अजून कारखान्याला गेली नाही, पण तिचं सुद्धा पेरं जे आहे किमान 9 ते 10 इंचाचं पेरं पडतं त्या व्हरायटीचं. एवढं वैशिष्ट्य हे आहे की पल्लेदार कमी दिवसामध्ये 86032 आणि 18009 जर वन टाइमला लावला असेल तर 86032 10 कांडीवर असेल आणि हा 13 कांडीवर असेल, पण दोन्हीत किमान 2 फुटाचा फरक असेल, एवढं आम्हाला त्यामध्ये हे जाणवलेलं आहे. असे ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य आहे.